बीडमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची लगबग, भाजपाची कार्यकर्ता बैठक संपन्न. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाचे वेध लागले असून दिवाळीनंतर आचारसंहिता लागू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नगर परिषद, नगरपंचायती, जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुका लवकरच जाहीर होण्याची चिन्ह दिसत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी आरक्षण सोडत जाहीर झाल्याने राजकीय पक्षांकडून उमेदवारांची चाचपणी सुरू झाली आहे. गेवराई नगर परिषदेच्या निवडणुकीच्या तयारीसाठी भारतीय जनता पक्षाकडून इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती आणि कार्यकर्ता बैठकीचं आयोजन करण्यात आले आहे. यावेळी कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मात्र नगराध्यक्षपद महिलांसाठी राखीव असल्याने महिलांची उपस्थिती कमी होती. यावर प्रतिक्रिया देताना भाजप जिल्हाध्यक्ष शंकर देशमुख म्हणाले की, दीपावलीच्या सणामुळे काही महिला बैठकीला येऊ शकल्या नाहीत, पण त्यांनी आपल्या प्रतिनिधींना उपस्थित राहण्यास सांगितलं आहे.
आज आपण गेवराई निवडणुकीच्या संदर्भामध्ये गेवराईमध्ये आला होता. गेवराई नगर परिषदेची जागा महिलांसाठी रिक्त आहे, मात्र या कार्यक्रमाला महिला प्रतिनिधी हजर आलेले दिसून आले नाहीत. अध्यक्ष म्हणून काय सांगाल?
निश्चितपणे अनेक महिलांचे अर्ज आमच्याकडे या ठिकाणी आज दाखल झालेले आहेत. जरी प्रत्यक्षात आता दिवाळीचा सण आहे, दिवाळीच्या सणामुळे आपल्याला माहिती आहे भारतीय संस्कृतीप्रमाणे आदरणीय महिला मंडळ हे घरी सगळे काम करत असतात, त्यांच्यावरती जबाबदारी असते, म्हणून त्यांनी आपापले प्रतिनिधी या ठिकाणी पाठवलेले आहेत. आणि निश्चितपणे भारतीय जनता पार्टीने आपल्याला माहिती असेल 33% वरून 50% आरक्षण हे महिलांचं भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. महिलांचा सन्मान असतो आणि म्हणून दिवाळीच्या सणामुळे महिलांचं या ठिकाणी प्रमाण कमी होतं, आलेलं नव्हत्या.
गेवराईचे माजी आमदार भारतीय जनता पक्षाचे या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहिले नाहीत. जिल्हाध्यक्ष म्हणून काय सांगाल?
नाही, असं काही नाही आहे. त्यांनी आम्हाला फोनद्वारे संदेश दिलेला होता, ते कुठेतरी महत्त्वाच्या कार्यक्रमाला गेले होते आणि ही नगर परिषदेची निवडणूक असल्यामुळे ते ज्यावेळेस मोठी निवडणूक असेल त्यावेळेस निश्चितपणे ते आमच्याबरोबर असतील. आता ही नगर परिषदेची निवडणूक आहे, प्रत्येकाला कामाचं विभाजन असतं, कामाची जबाबदारी दिली असते, त्यामुळे या ठिकाणी आदरणीय बालाजी दादांकडे ही जबाबदारी बहुतेक दिलेली आहे आणि भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही या ठिकाणी आहोत.
धन्यवाद.